ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम हन हनुमतये नमः. उद्या हनुमान जयंती आहे. हनुमानाचे एक साधे रूप म्हणजे आपण जे हनुमान रूप बघतो हे रूप म्हणजेच मारुती, आणि दुसरे महारूप म्हणजे पंचमुखी हनुमान होय. हे पंचमुखी हनुमानाची साधना कशी केली जाते आणि पंचमुखी हनुमान कोण हे आज आपण पाहणार आहोत. पंचमुखी हनुमान हा महारुद्र हनुमान यांचा अंशकालीन अवतार आहे. याच्या संबंधित अशी कथा आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम व रावण यांचे लंकेत युद्ध चालू होते, तेव्हा जेरीस येऊन रावणाने पाताळात असलेले त्यांचे नातेवाईक अहिरावण व महिरावण यांना पाचारण केले. या दोघांनी रात्रीसमयी मायावी विद्येने श्रीराम व लक्ष्मण यांना पाताळात पळवून नेले व बंदीत ठेवले. तिथे रावण बंधू हे श्रीराम व लक्ष्मण यांना देवीचरणी बळी देणार होते. हनुमानाला बिभीषणकडून सगळी माहिती समजली व हनुमान पाताळात गेले. तिथे जाऊन हनुमान एका कथेनुसार चंद्रलेखा हिला भेटले, जी नागकन्या होती. दुसरी कथा, हनुमान यांना त्यांचा पुत्र मकरध्वज भेटला. अर्धा मर्कट व अर्धा मकर याप्रमाणे तो होता. नंतर हनुमान यांनी श्रीराम व लक्ष्मण यांना मुक्त केले व रावण बंधू बरोबर युद्ध झाले. त्यात ते मरता मरेना. तेव्हा एका कथेनुसार हनुमान चंद्रलेखा हिला भेटले व तिने रावण बंधूचे मृत्यू रहस्य सांगितले. त्यानुसार एका देवळातील पाच दीपक एका दमात तोंडाने विझवायचे होते. मग हनुमान यांनी महारुद्र पंचमुखी हनुमान स्वरूप धारण केले. उत्तर दिशा वराह मुख, दक्षिण दिशा नरसिंहमुख, पश्चिम दिशा गरुडमुख, आकाश दिशा हयग्रीवमुख व पूर्व दिशा हनुमानमुख. यांचे गुणधर्म असे की हनुमानमुख सात्विकता, पावित्र्य, यश, भक्ती, औदार्य, त्याग आणि बलाचा संदेश देते. नरसिंहमुख निर्भयपणा आणि संकटाशी सामना करण्याचा संदेश देते. गरुडमुख जादूटोणा, मंत्र, तंत्र, पिशाच व विविध बाधांपासून हरण करणारं आणि त्यापासून सतत रक्षण करून औ आवरण कवच निर्माण करणारं आहे. वराहमुख सर्व क्षेत्रात प्रगती, संपत्ती, यश, धन, समृद्धी, ऐश्वर देणारे आहे.
हयग्रीव मुख अवकाशापासून येणाऱ्या सर्व दुष्ट शक्तींना रोखून चांगल्या शक्तींना थारा देणारे आहे. पाच वेगवेगळ्या शक्ती एकत्र करून एकच रूप धारण केलेल्या हनुमानाने दक्षिणेच्या महिरावणाचा विनाश केला. म्हणून तसे दक्षिण ही पाताळ दिशा म्हणून दक्षिणेकडे तोंड करून पंचमुखी हनुमानाचा फोटो लावण्याची प्रथा प्रचलित आहे. हा फोटो देवाऱ्यात ठेवावा की बाहेर लावावा याबद्दल वेगवेगळे विचार आहेत, कारण हे उग्र रुद्रदैवत आहे. तसेच प्रगती मंद असेल तर उडणाऱ्या हनुमानाचा फोटो घरात लावल्याने प्रगतीचा मार्ग उघडत असतो. हनुमानाच्या उडत्या वेगासारखी आपली प्रगती होऊन जाते. त्याचबरोबर परदेशात प्रवासात अडथळे येत असतील तर घरात असा फोटो लावावा. पांढऱ्या हनुमानाचे म्हणजेच वृद्ध झालेले हनुमानाचे फोटो लावल्यास आपल्याला यश मिळते. नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल तर वृद्ध हनुमानाचा फोटो घरात लावावा, म्हणजेच ऑफिसातील वरचे अधिकारी आपल्यावर प्रसन्न राहतात. राम दरबाराचा फोटो मुख्य हॉलमध्ये लावावे. बैठकीच्या हॉलमध्ये हे फोटो लावल्याने कुटुंबात एकोपा होऊन जातो. बसलेल्या हनुमानाचा फोटो दक्षिण दिशेला लावावा. या दिशेला फोटो लावल्यास शुभ मानले जाते. हनुमानाची कृपा आपल्यावर होते. जीवनातून समस्या दूर होतात. कुटुंबातील सदस्यांपासून रोग दूर होतात. दक्षिण दिशेला हनुमानाचा फोटो लावल्याने वाईट शक्ती दूर होते. हनुमान उत्तर दिशेला बघत असताना त्यामुळे धनप्राप्ती प्राप्तीतील अडथळे दूर होतात. ध्यानमग्न हनुमानाचा फोटो लावल्यास आध्यात्मिक प्रगती होते. घरातील बेडरूममध्ये कधीही हनुमानाचे चित्र लावू नये. हनुमानांनी सूर्याची कन्या सुवर्चला हिच्यासोबत विवाह केला होता, परंतु ते गृहस्थ जीवनात कधीही राहिले नाहीत. म्हणून हनुमानास बालब्रह्मचारी म्हणतात. ब्राम बालब्रह्मचारी असल्याने गृहस्थांनी बेडरूममध्ये हनुमानाची प्रतिमा लावू नये. घरात एखाद्या चुकीच्या दिशेने पाण्याचा स्रोत असल्याने वास्तुदोष होतो. त्यामुळे कुटुंबात शत्रूचे त्रास, आजारपण आणि मतभेद दिसून येतात. हे वास्तुदोष दूर करण्यासाठी त्या घरात पंचमुखी हनुमानाचे चित्र लावावे, ज्याचे तोंड त्या पाण्याच्या स्रोताकडे बघतानाचे असेल. पंचमुखी हनुमानाचे साधना करण्यासाठी काही मंत्र आहेत. तर हे मंत्र असे की ओम हन हनुमते रुद्रात्मकाय हुम फट. त्याचबरोबर ओम नमो भगवते हनुमते नमः.
त्यानंतर ओम नमो भगवते अंजनेयाय महाबलाय स्वाहा. वरील मंत्रांनी जीवनातील अडचणी कमी होऊ लागतात. हनुमान मंत्र कोणतेही असले तरी मंगळवारपासून चालू करावेत, कारण मंगळवार हा हनुमान वार मानला जातो. शक्यतो लाल आसन घ्यावे. मुख्य उत्तर दिशेला मुख हे उत्तर दिशेला असावे. माळ लाल चंदन किंवा रुद्राक्षाची असावी. काउंटरवर हा जप करू नये. कुठलेही अनुष्ठान शास्त्रशुद्ध असावे तर व्यवस्थित फळ मिळते. जप संख्या कमीत कमी एक माळ. तसेच श्रीराम भक्तीशिवाय कोणतीही हनुमान भक्ती उपासना अपूर्ण असते आणि नुसती श्रीराम भक्ती केली तरी अर्धी मारुती उपासना पूर्ण होत होऊन जाते. म्हणून कोणतेही हनुमान जप करताना निदान एक माळ तरी श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा, म्हणजे हनुमान ऊर्जा योग्य रीतीने जातकाला मदत करते. अशा प्रकारे पं पंचमुखी हनुमान कोण आणि त्यांची साधना कशी करायची, त्यांचे मंत्र कोणते, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. झालेली साधना मी हनुमंताच्या चरणी आणि माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.